सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा। आपण आज रेणुकेला शरण जाऊन एक तिला पद घेणार आहोत, तिला पद म्हणून दाखवणार आहोत आणि तिला विनवणी करणार आहोत की आम्ही चुकलो तरी आई तू चुकू नकोस। चला म्हणूया. आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई। तुझे नाव आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे। तुझे सगुण रूप विराजे, तुला वंदिती सन्मुनी राजे। गुणगाती वेदशास्त्रेही, आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई। आम्ही अनाथ दीन भिकारी, तू समर्थ प्रभू अधिकारी। आम्ही पतित पातकी भारी, तू पावन भव संसारी। तू पर्वत आम्ही रजराई, आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई। आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, तू नको कुमाता होऊ। आम्ही विषय ढेकळे खाऊ, तू प्रेमामृत देखाऊ। आम्ही रांगू तू विराही, आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई। आम्ही केवळ जडमूढ प्राणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी। फटबोबडी अमुची वाणी, तू वधू नको अमुच्या वाणी। आम्ही रडू तू गाणे गाई, आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई। आम्ही चातक तुझ विन कष्टी, तू करी कृपामृत वृष्टी। म्हणे विष्णुदास धरी पोटी, अपराध आमुचे कोटी। अशी आठवण असू दे हृदयी, आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई। यापुढे पाहणार असं अगदी छान रेणुका मातेचा जोगवा।
माहूरगड निवासी मी रेणुका मातेचा, श्री रेणुका मातेचा जोगवा।
माहूरगड निवासी श्री रेणुका मातेचा जोगवा। माहूरगडावरी ग गडावरी तुझा वास, भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास। पिवळे पातळ ग पिवळे पातळ बुट्टीदार, अंगी चोळी ती हिरवी गार ग हिरवी गार। पीतांबराचा ग पीतांबराची खोविली कास, भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास। बिंदी बीजवरा ग बिंदी बीजवरा ग भाळी शोभे। काफवाल्याने कानही साजे ग कानही साजे। इच्या नथीला ग इच्या नथीला हिरवे घोस। भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास। सरी ठोसीत ग सरी ठोसीत मोहन माळ। जोडवे मासोळे लाग पैंजण चाळ। पट्टा सोन्याचा ग पट्टा सोन्याचा शोभे कमरेस। भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास। जाई जुईची ग जाई जुईची आणिली फुले। तुरे हार माळीने गुंफियेले ग माळीने गुंफियेले। गळा शोभे तो ग गळा शोभे रूप शोभे आनंदास। भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास। हिला बसायला ग हिला बसायला चांदीचा पाट। हिला जेवायला ग जेवायला चांदीचे ताट। पुरणपोळी ग पुरणपोळीची आवड सुरस। दर्श येती ग दर्शना भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास। मुखी तांबूल ग मुखी तांबूल 500 पानांचा। मुखी कमली रंग लालीचा ग रंग लालीचा। खन नारळाची ओटी तू खन नारळाची ओटी तुला। भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास। विष्णुदासाची ग विष्णुदासाची विनवणी। माझ्या जनार्दनी चरणी। माता भगिनी ना ग माता भगिनी ना सौभाग्यदायिनी। व्हावे अखंड ग अखंडित पावनी। सदा उधळीती ग हळदीस। भक्त येती ग दर्शनास ग दर्शनास।